नमस्कार, मी ज्योती सदामते. जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण आजच्या ताज्या घडामोडी. महाराष्ट्र पत्रकार संघ कोल्हापूर जिल्हा यांच्या वतीने पत्रकार पुरस्कार वितरण सोहळा. इचलकरंजी लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार धैर्यशील मानेदादा यांच्या हस्ते महाराष्ट्र पत्रकार संघाचे राज्याध्यक्ष विलासराव कोळेकर यांच्या अध्यक्षतेखाली व हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे भाजप जनस्वराज्य शक्ती पक्षाचे नेते व जिल्हा परिषद सदस्य दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने बापू, राजयोगिनी ब्रह्मकुमारी शिवानी दिदी यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी माजी सरपंच व सोनाली उद्योग समूहाचे प्रमुख संदीप कारंडे, पत्रकार राजकुमार चौगुले, अभिनंदन खोत, माजी जिल्हा परिषद सदस्य बबलू मकानदार, जिल्हाध्यक्ष अनिल उपाध्ये, प्रेस क्लबचे अध्यक्ष धनंजय टारे, पत्रकार रोहन साजने, विनोद शिंगे, मनोज चौगुले, विनय पाटील, पोपटराव वाक्षे, सुकुमार अब्दागिरे, शिवाजी वागरे, आकाश शिंदे, सागर जमने, नानासो जाधव, आशिष कोठावळे, अजय सदामते, समीर पेंढारी, संभाजी चौगुले, संदीप कोले, सचिन गवळी यांच्यासह पत्रकार व त्यांचा परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज त्यांचं एकोणसत्तर वय आहे. गरज आहे ते जागरूक असणाऱ्या हवालदाराची, जो फील्डवर आहे. फौजदार ठाण्यामध्ये आहे, एस पी जिल्ह्याला आहे, पण हवालदार रस्त्यावर आहे. त्याला रस्त्यावरच घडलेली प्रथमदर्शनी घटना कळती, तो ज्या पद्धतीनं रिपोर्टिंग करतो, तो एफ आय आर करतो ना.
विजय दळवी, दैनिक तरुण भारत, चंदगड. आवाज म्हणून माननीय श्री दिलीप कोळी कार्यरत आहेत. मनपूर्वक अभिनंदन आणि शुभेच्छा. पुढील पुरस्कार श्री शिवाली टीव्ही यांचं आपण स्वागत घेतो आहोत. मी विनंती करतोय कस्तुरी उपाध्ये मॅडम यांना की आपल्या मंगल हस्ते दीदींचं स्वागत आपण करूयात. यानंतर धन्यवाद दादा. स्वागत करूयात. यानंतर माननीय श्री राजकुमार चौगुले साहेब, राज्य कार्यकारिणी सदस्य.
ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.